रामकृष्ण हरी मंडळी, तर सकाळ सकाळ आम्ही कालच्याच कामावरती निघलो होतो, पण अचानक आम्हाला तिथं शेटपाशी गेल्यानंतर कळालं का आम्हाला जायचं दुसरीकडे. मग गाडीत पेट्रोल कमी, पेट्रोल भरलं, पेट्रोल भरून पुढं निघलो आम्ही, कारण की लोकलला पेट्रोल कमी लागत होतं. आज लांबच्या साईटवर जायचं होतं मोशीला, तर मग आज पेट्रोल भरणं गरजेचं होतं. मग आम्ही तिथून कसं बसं पेट्रोल भरून थोडंसं पुढं आलो, गोडाऊन चौक. गोडाऊन चौकात आल्याच्यानंतर हवा जोराची चालू होती. तर हवा जोराची चालू असताना आमच्या एका फंटरची टोपी गेली उडून. टोपी उडून गेली तर ते मला ऐकायलाच नाही आलं. तर आम्ही तसेच पुढे निघून आलो, थांबलोच नाही. ते नंतर पुढं सिग्नल आल्यावर म्हणतो सेट टोपी उडून गेली. तर म्हणलं पाहू आपण आता उद्याच्याला भेटली तर पाहू म्हणलं. तसेच आम्ही पुढं कामावरती आलो. तर पहा आज आम्हाला काय काम लावलं शेटनी.
नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आता आपल्याला हे वीट
सेंटरिंगचं काम करणाऱ्या माणसाला विटा चढायला लावल्या क्रेनवरती.
त्या क्रेनवर चढायची. काय काम लागलं आज आपल्याला?
वरतून एक जण खाली क्रेनवरती, मी खाली भरून द्यायला विटा. दिवसभर आम्हाला आता हेच काम राहणार. तर आज सुट्टी गेलेली परवडली असती मित्रांनो, पण आता काही गावाकडनं एवढं लांब आलोच आपण कामासाठी, तर काम तर केलंच पाहिजे. काही असो काम काम कामाची लाज नसावी. मग काही मी पण न लाजत घेतली गाडी हातात, गाडी घेतली आणि निघलो जोरात आपल्या विटा भरायला. पाहू शकता आता तुम्ही विटा भरणं कसे. घे गाडीन कर लोड, घे गाडीन कर लोड. लोड करून झाली की वरती क्रेनला लावायची. हेच दिवसभर काम. हाय एवढी आज 2000 वीट ही वरती चढवायची, म्हणजे 2000 वीट दोघा जणांनी चढवायची. सेंटरिंगचा मिस्त्री बिगारी काम, काय दिवस मान चालायचंच. आज एवढं करणंच आहे, उद्याच्याला आपल्याला तिकडच्या साईटवरती जाऊन कॉलम बांधायचे, त्यामुळं आज तर हे करणंच पडणार आहे आपल्याला. एका गाडीमध्ये साधारणतः आपण 20 वीट लोड करून 26 वीट लोड करतो आणि गाडी क्रेनला लावून देतो. दिवसभर आपलं हेच काम चालणार. वरून गाडी आली लोड करायची, क्रेनला लावून द्यायची. वरून गाडी आली लोड करायची, क्रेनला लावून द्यायची.